उमरी शहरात जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीचे आयोजन शिवा संघटनेचे प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा बसवेश्वर जयंती मंडळ उमरीचे अध्यक्ष डॉक्टर माधव विभूते यांच्या वतीने जयंतीचे मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजबांधवाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सायंकाळी 5 वाजता निघालेल्या मिरवणुकीमध्ये नागरिकांनी, महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रॅली संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक मनोहर धोंडे, शिवासंघटना अध्यक्ष यांची घेतलेली प्रतिक्रिया तसेच उमरी महात्मा बसवेश्वर जयंती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर माधव विभूते यांची दिलेली प्रतिक्रिया आपण ऐकावी.
परिषदेमध्ये या ठिकाणी प्राध्यापक मनोहर धोंडे सर आलेले आहेत. शिवा संघटनेच्या वतीने या ठिकाणी उमरीनगर शहरामध्ये जगतज्योती महात्मा बसव जयंती पार पडत आहे. आपल्याशी बोलण्यासाठी प्राध्यापक धोंडे सर आहेत, त्यांच्यावर प्रतिक्रिया घेऊया. सर, आज जयंती निघत आहे, मिरवणूक निघत, काय सांगा?
आज नांदेड जिल्ह्यातल्या उमरी तालुक्याच्या उमरी शहरामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या 893व्या जयंतीच्या निमित्तानं भव्य मिरवणूक आणि शोभायात्रा या ठिकाणी चालू आहे. उमरी तालुक्यातील आमचे सन्माननीय डॉक्टर माधवराव विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तालुक्यातील तरुण मंडळी, भजनी मंडळी, वीरशैव सांप्रदायिक मंडळी मोठ्या उत्साहानं आजच्या या महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं तमाम उमरी तालुक्यातील वीरशैव लिंगायतासह बहुजन समाजाला महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवा.
डॉक्टर विभूते साहेब, काय?
आज आम्ही उमरी शहरामध्ये सार्वजनिक महात्मा बसवेश्वर जयंती 893वी जयंती आज साजरी करत आहोत. या निमित्तानं या उमरी शहरामध्ये लिंगायत समाज कमी जरी असला तरी आजूबाजूच्या सर्व खेड्यामध्ये मिळून आम्ही सर्व आणि इतर सर्व समाज मिळून आम्ही आज ही महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी करत आहोत. शिवा संघटनेच्या वतीनं ही जयंती साजरी होत आहे. आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, कोटाळे सर, वैद्यनाथ तोनसुरे, तागविडे सर आणि इतर बसापुरे सर आणि इतर सर्व जिल्हा, राज्य आणि तालुकास्तरीय सर्व सेवा संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सकाळी ध्वजारोहण माननीय या समितीचे अध्यक्ष विश्वंभर चंदापुरे यांच्या हाताने ध्वजारोहण झालं. त्यानंतर 10 ते 4 या वेळेमध्ये भव्य रक्तदान शिबिर झालं आणि जवळपास 56 जणांनी रक्तदान शिबिर केलं, रक्तदानात भाग घेतलेला आहे आणि महाप्रसाद झालेला आहे 12 ते 6 या वेळेमध्ये. आणि आता ही शोभायात्रा होत आहे आणि या शोभायात्रेचं मिरवणुकीचं रूपांतर आता व्याख्यानाचा आणि व्यासपीठाच्या सभेमध्ये रूपांतर होणार आहे. मी तमाम आमच्या उमरी तालुक्यातील सर्व शिवभक्तांना, लिंगायत समाजांना, इतर सर्व समाजांना बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.